शासनाने दरवर्षी दोन कोटी लोकांना रोजगार देण्याची घोषणा केली होती. या दहा वर्षात दहा कोटी लोकांना रोजगार मिळायला पाहिजे होता, मात्र पंचवीस कोटी लोक बेरोजगार झाले आहे. शासनाने सरकारी नोकऱ्या संपवून बेरोजगारीत वाढ केली आहे, असे प्रतिपादन अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक प्राध्यापक श्याम मानव यांनी केले. शहरातील गांधी चौक येथे शनिवारी रात्री आठ वाजता भारतीय लोकशाही समोरील आव्हाने या विषयावर जाहीर व्याख्यानात ते बोलत होते.
आपली जी राज्यघटना आहे त्यामध्ये चार महत्त्वाच्या मूल्यांच्या आधारावरती उभी आहे: स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय. या चारही लोकशाहीच्या यंत्रणा ज्या आहेत त्या आज अत्यंत धोक्यात आलेल्या आहेत. देशामध्ये समता उरलेली नाही. या देशामधल्या काही लोकांना दुय्यम नागरिक म्हणून वावर म्हणजे वागवलं जातं. सांप्रदायिक वातावरण संपूर्ण देशामध्ये निर्माण केलेलं आहे, त्यामुळे बंधुभाव धोक्यात आलेला आहे, समता धोक्यात आलेली आहे, गरिबी आणि श्रीमंतांमधली खाई प्रचंड वाढलेली आहे. दारिद्र्य सीमारेषेखाली सत्तर टक्क्यांपेक्षा अधिक लोक आज जगत आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी आहे आणि न्यायव्यवस्था सुद्धा ही प्रामुख्यानं सत्ताधारी पक्षाच्या लोकांच्या माध्यमातून राबवली जाते या पद्धतीचं चित्र आहे. म्हणजे महाराष्ट्रामधल्या सत्ता बदलाचे ज्या पद्धतीचे निर्णय आले, एक अवैध सरकार अडीच हजार अडीच वर्ष सुरू आहे, ते सगळे लक्षात घेतल्यानंतर न्यायसुद्धा या देशामध्ये सगळ्यांना समान मिळत नाही. त्यानंतर लोकशाहीचे जे महत्त्वाचे चार स्तंभ आहेत, एक सरकार, दुसरं सरकारी यंत्रणा ज्याला आपण ब्युरोक्रसी म्हणतो. आज ब्युरोक्रसी अक्षरशः बीजेपीचं पक्ष सदस्य असल्यासारखी वागते आहे. ती जी तटस्थपणे घटनेला बांधील राहून वागायला पाहिजे त्या पद्धतीनं वागत नाही. त्यानंतर न्यायाबद्दल मी ऑलरेडी बोललेलोच आहे. आणि तिसरा एक महत्त्वाचा भाग आहे ज्यामुळे लोकशाही खऱ्या अर्थानं टिकत असते, त्याला आपण मीडिया असं म्हणतो, जो तुम्ही आणि मी वापरतो आहोत. तो मीडिया आज खऱ्या अर्थानं बटीक बनलेला आहे. जो महत्त्वाचा मीडिया आहे या देशामधला, जो सर्व लोकांपर्यंत मोठ्या प्रमाणावर पोचतो, तो केवळ बीजेपी पक्षाचं भुंकण्याचं काम करतो या पद्धतीचा मीडिया झालेला आहे. म्हणून त्याला गोदिया गोदी मीडिया म्हणण्याचा प्रघात आहे. मी स्वतः माझ्या आयुष्यामध्ये पंधरा वर्ष पत्रकारिता केलेली आहे. आम्हाला जर्नलिझममध्ये शिकवलं जायचं की सरकारला वारंवार जागेवर आणणं, त्यांच्या चुका लक्षात आणून देणं, जनतेचे प्रश्न लोकांसमोर मांडणं हे खरं मीडियाचं काम आहे. आणि जे हे काम करतात त्यालाच खऱ्या अर्थानं वृत्तपत्र स्वातंत्र्य आणि वृत्तपत्रांचा अधिकार आणि वृत्तपत्रांचं कर्तव्य मानलं जातं. तेच इलेक्ट्रॉनिक्स मीडियाबद्दल आहे. ते आज कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि एवढंच नव्हे तर सध्या ज्या पद्धतीचं वातावरण देशामध्ये निर्माण केलेलं आहे की तुम्हाला जेलमध्ये जायचं नसेल तर आमच्यासोबत या, आमच्या पक्षात दाखल व्हा, यातनं संपूर्ण लोकशाही संपुष्टात आणण्याचा प्रयत्न होतो आहे. आणि म्हणून लोकशाही वाचवण्याकरता आणि एकूणच आपली राज्यघटना वाचवण्याकरता, जिने पहिल्यांदा माणसाला माणूस म्हणून अधिकार दिला ती वाचवण्याकरता मोदींना हकलणं नितांत गरजेचं आहे. त्यामुळे मोदींना हकलून या ठिकाणी इंडिया आघाडीला निवडून दिलं पाहिजे, कारण त्यांनी राज्यघटना आणि लोकशाही दोन्ही वाचवण्याचं अभिवचन भारतीय जनतेला दिलेलं आहे.
Maharashtra TV twenty four साठी संतोष देशमुख, वर्धा.